नदीवर पूल नसल्याने गावकऱ्यांचे हाल. तळोदा-घोडमाग टाकली रस्त्यावर जीवघेणा प्रवास. दीपक गोसावी. Taloda शहरापासून साधारणतः पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या घोडमाग टाकली येथील गावकऱ्यांना आजही मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. घोडमाग टाकली येथे जाण्यासाठी रस्ता आहे, मात्र तो केवळ खर्डीपर्यंत. त्यानंतर बोरवाण करत गावकऱ्यांना पायपीट करावी लागते. यातही मोठी अडचण म्हणजे रस्त्यात येणारी नदी. नदीवर पूल नसल्यामुळे पावसाळ्यात गावकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. खर्डीपासून घोडमाग हे अंतर अवघे सहा किलोमीटर असले तरी हा प्रवास गावकऱ्यांसाठी जीवघेणा ठरत आहे. पावसाळ्यात नदीला पाणी जास्त असल्यास ती पार करणे शक्य होत नाही. याचा सर्वाधिक फटका आजारी व्यक्तींना बसतो. अनेकदा वेळेवर उपचार न मिळाल्याने गंभीर परिस्थिती निर्माण होते. असे असतानाही अनेक खासगी वाहनधारक जास्त भाड्याच्या हव्यासापोटी बोलेरोसारखी वाहने घेऊन या मार्गावरून धोकादायक प्रवास करतात. दुचाकी स्वार देखील जीव मुठीत धरून नदी पार करतात. दिनांक सप्टेंबर दहा रोजी सकाळी अशीच एक हृदयद्रावक घटना घडली. घोडगामहून सावरपाडा मार्गे धनपूरहून तळोदाकडे येणारे एक खासगी वाहन नदी पार करताना अचानक बंद पडले. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने वाहन वाहून जाईल अशी भीती प्रवाशांना वाटू लागली. प्रसंगावधान राखून सर्व प्रवासी आणि चालकाने कसेतरी वाहनातून बाहेर पडून किनारा गाठला. त्यानंतर बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर गावातील लोकांच्या आणि ट्रॅक्टरच्या मदतीने वाहन बाहेर काढण्यात आले. या घटनेमुळे गावकऱ्यांमधील भीती आणखी वाढली आहे. गेले अनेक वर्षे गावकऱ्यांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. घोडमाग येथील रहिवासी दिलीप पटले यांनी सांगितले की, चारही महिने आम्हाला हा त्रास सहन करावा लागतो. नदीवर पूल नसल्याने आमच्या अडचणी वाढत आहेत. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन तातडीने नदीवर पूल बांधावा, अशी मागणी दिलीप पटले यांनी गावकऱ्यांच्या वतीने केली आहे. पूल बांधल्यास विद्यार्थ्यांची, रुग्णांची आणि सर्वसामान्य नागरिकांची मोठी सोय होईल, अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे.